राज्यातील पिवळ्या रेशनधारकांना आणि केसरी रेशनधारकांना 31 डिसेंबरपर्यंत 5 कामं करणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचे रेशन कार्डसुद्धा बंद होऊ शकते आणि तुम्हाला रेशन कार्डसाठी अपात्रसुद्धा ठरवले जाऊ शकते. परंतु याच्यामध्ये फक्त दोनच रेशन कार्ड आहेत. पहिलं म्हणजे केसरी रेशन कार्ड आणि दुसरं म्हणजे पिवळे रेशन कार्ड. ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे तर तुम्हाला ते रेशन कार्ड तशाच पद्धतीने राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही 5 कामे करणं गरजेचे नाहीत. परंतु 2 रेशन कार्ड असतील तर तुम्हाला कामे करणं गरजेचं आहे. सोबतच काही आनंदाचे सुद्धा रेशन कार्डवरती निर्णय लागू झालेले आहेत, ते सुद्धा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु नवीन सरकार आलेलं आहे, राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी झालेले आहे, तर या साहेबांनी पूर्णपणे राज्यामधील पिवळे आणि केसरी रेशन कार्डवरती 5 पात्रता घातलेल्या आहे. जर तुमच्याकडे या 5 पात्रता असतील तर तुम्हाला वर्षानुवर्ष रेशन कार्डवरती धान्य असेल किंवा अनुदानाच्या स्वरूपामध्ये मिळणारे पैसे असतील तर ते अगदी सुरळीतपणे सुरूच राहणार आहेत. परंतु जे नकली बनावट कागदपत्रे देऊन रेशन कार्ड बनवलेले असतील तर त्यांचे रेशन कार्ड बंद होणार आहे. बघा, फक्त याच नागरिकांचे रेशन कार्ड बंद होणार आहे. याच्यासाठी 5 पात्रतेचे मुद्दे घालण्यात आलेले आहेत, ते सुद्धा अगदी सविस्तर बघून घेऊयात. तर बघा, रेशन कार्डसाठी पात्रता, ज्या ज्या नागरिकांकडे या पात्रता असतील तर त्यांना वर्षानुवर्ष रेशन कार्डवरती लाभच मिळणार आहे. परंतु ज्यांच्याकडे पात्रता नसेल तर त्यांचं नाव 31 डिसेंबरपर्यंत रेशन कार्डमधून कमी केलं जाणार आहे, अन्यथा तुमच्यावरती कारवाई सुद्धा होऊ शकते. तर बघा, याच्यामध्ये पहिली पात्रता सांगण्यात आलेली आहे की तुमच्या घरामधील कोणताही सदस्य किंवा कुटुंब प्रमुख शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयामध्ये कार्य करत नसणार नसावा, तरच तुम्हाला या योजनेमध्ये लाभ मिळणार आहे. जर तुमच्या घरामध्ये कोण सरकारी नोकरीला असेल किंवा कोण पेन्शन घेत असेल तर तुमचे रेशन कार्ड 31 डिसेंबर नंतर बंद करण्यात येणार आहे आणि जर त्याच्यानंतर सुद्धा लाभ घ्यायचा प्रयत्न केला तर तुमच्यावरती कडक कारवाई सुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळे रेशन कार्ड अन्न पुरवठा विभागामध्ये जमा करण्याचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. बघा, दुसरी पात्रता आहे, तुमच्या घरामध्ये ट्रॅक्टर किंवा चारचाकी गाडी असेल तर रेशन कार्डसाठी तुम्ही पूर्णपणे अपात्र ठरवण्यात येणार आहे. जरा तुमच्याकडे चारचाकी फोर व्हीलर गाडी असेल किंवा ट्रॅक्टर असेल तरी पण तुमचे नाव रेशन कार्डमधून कमी केलं जाणार आहे. अन्यथा ट्रॅक्टर नसेल आणि चारचाकी गाडी पण नसेल तर तुम्हाला इथून पुढे वर्षानुवर्ष रेशन कार्डवरती लाभ दिला जाणार आहे. सोबतच तिसरी पात्रता सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बघा, घरातील कोणताही सदस्य टॅक्स भरत असेल तर तुमचं नाव रेशन कार्डमधून कमी केलं जाणार आहे, तुम्ही रेशन कार्डसाठी अपात्र आहात. तर बघा, जे सदस्य, जे नागरिक, जे कुटुंब प्रमुख टॅक्स भरत नसतील फक्त त्यांनाच वर्षानुवर्ष लाभ सुरू ठेवण्यात येणार आहे. कारण आपण टॅक्स 5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तरच भरत असतो, म्हणजेच रेशन कार्डची उत्पन्नाची मर्यादा 1 लाख रुपयांपेक्षा कमी आहे. त्याच्यामुळे टॅक्स भरत असाल तर तुमचे नाव थेट कमी केलं जाईल. सोबतच चौथी जी पात्रता आहे ती म्हणजे जर तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्ही रेशन कार्डसाठी अपात्र आहात. त्याच्यामुळे रेशन कार्डसाठी तुम्हाला अपात्र सुद्धा ठरवण्यात येणार आहे. परंतु फक्त तुमच्याकडे 5 एकर जमीन असेल किंवा 5 एकर जमिनीपेक्षा कमी जमीन असेल तर तुम्ही 100% रेशन कार्डसाठी पात्र आहात आणि तुम्ही रेशन कार्डवरती धान्यसुद्धा घेतलंच पाहिजे. सोबतच पाचवी पात्रता आहे, घरातील सदस्य कारखान्यांमध्ये परमनंट असेल किंवा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जॉबला असेल तरी पण तुमचे नाव रेशन कार्डमधून कमी केलं जाणार आहे आणि तुम्ही रेशन कार्डसाठी अपात्र आहात, अन्यथा तुमच्यावरती कडक कारवाईसुद्धा होऊ शकते जर तुम्ही धान्य घेतलं तर. बघा, बहुतांश भागांमध्ये अशी घटनासुद्धा आढळून आलेली आहेत की रेशन कार्डवरती धान्य घ्यायचं, गावातील दुकानदार किंवा शेजारील गावातील दुकानदाराकडे ते धान्य विकायचं, असे निदर्शनास आल्यास सरकारकडून सर्वात मोठी कारवाई तर होईलच, परंतु घेतलेल्या धान्यावरती डबल पैसे लावून वसूलसुद्धा केले जाणार आहेत. बघा, राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणतायत, त्यांनी सुद्धा महत्त्वपूर्ण असं स्टेटमेंट केलेलं आहे. बघा, नोकरी करत असणारे, व्यवसाय करत असणारे, सोबतच किराणा दुकानदार आहे, पेन्शनधारक आहे, सोबतच ट्रॅक्टर असणारे, बागायतदार आहे, सोबतच परमनंट असणारे नागरिक आहे, सोबतच आयकर भरणारे म्हणजेच टॅक्स भरणारे नागरिक आहेत, तर या सर्वांची नामे रेशन कार्डमधून कमी केले जाणार आहेत आणि उर्वरित जे खरोखर रेशनधारक आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचवला जाणार आहे. बघा, या नागरिकांमुळे खरोखर लाभार्थ्यांपर्यंत हा लाभ पोहोचत नाही, त्याच्यामुळे यांची नावे रेशन कार्डमधून कमी केलं जाणार आहे. जर तुम्ही या 5 पात्रतेमध्ये बसला असाल तर पूर्णपणे हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असे लाभ सुद्धा आलेले आहेत. परंतु तुम्हाला सांगितलेले एवढे जे नागरिक आहेत तर ते सर्व नागरिक या रेशन कार्डमधून अपात्र केले जाणार आहे. सोबतच आपले रेशन कार्ड तहसील ऑफिसमधील अन्न पुरवठा विभागामध्ये सुद्धा जमा करायचे आहे. जरी तुमच्याकडे एक पात्रता नसेल तरी पण तुम्हाला रेशन कार्ड जमा करायचे आहे. बघा, याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, जर तुम्ही अपात्र असाल तरी पण धान्य घेत राहिला तर तुम्ही घेतलेल्या धान्यावरती डबल पैसे लावून वसूल सुद्धा केले जाणार आहे. सोबतच शासनाची फसवणूक केल्यामुळे तुमच्यावरती कडक कारवाई सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे आपले रेशन कार्ड अन्न पुरवठा विभागामध्ये सरेंडर करायचे आहे. सोबतच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब काय म्हणतायत ते सुद्धा बघून घेऊयात. तर बघा, रेशन कार्डमध्ये पात्र असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना 5 लाभ सर्वात मोठे सुरू करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते लाभ आहेत ते सुद्धा लक्षात घ्या. बघा, पात्र ठरला असाल तर हा लाभ 100% पाहिलेच पाहिजे, कारण तुमच्यासाठीच पूर्णपणे हे लाभ सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओला लाईक सुद्धा करायचा आहे. बघा, पात्र रेशनधारकांना 5 लाभ सुद्धा सुरू करण्यात येणार आहेत. आता हे लाभ कोणकोणत्या नागरिकांना मिळणार आहेत ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा, याच्यामध्ये पहिला लाभ आहे राज्यातील सर्व रेशनधारकांना शासनाकडून तांदूळ बंद करून त्याच्याऐवजी गहू असेल, साखर असेल, तेल, हरभरा असेल अशा ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत तर या जीवनावश्यक वस्तूंचा समावेश करून रेशन कार्डवरती धान्य दिलं जाणार आहे. बघा, तुम्हाला 1 जानेवारीपासून हे निर्णय लागू करण्यात येणार आहेत, परंतु तुम्ही जर पात्रतेमध्ये बसला असाल तरच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशा अपडेट आणि आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. तर बघा, दुसरा जो लाभ आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. बघा, राज्यामधील ज्या नागरिकांकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे अशा नागरिकांना मोफत 3 गॅसचे 5 वर्षापर्यंत वितरित केले जाणार आहेत. म्हणजेच तुम्हाला अन्नपूर्णा योजनेमार्फत मोफत 3 गॅसचे पैसे सरासरी 2500 रुपये इतकी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. परंतु तुमची KYC झालेली असणं गरजेचं आहे. त्यावेळेसच तुमच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहे. सोबतच तिसरा लाभ सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. बघा, राज्यातील काही भागांमध्ये रेशन कार्डवरती धान्य दिलं जात नाही. काही असे भाग आहेत की त्या भागांमध्ये रेशन कार्डवरती धान्य दिलं जात नाही, तेव्हा रेशनधारकांना शासनाकडून अनुदानाच्या स्वरूपामध्ये पैसे सुद्धा सुरू करण्यात येणार आहेत. बघा, 1 जानेवारीपासून ज्यांना धान्य मिळत नसेल तर त्यांना पैसे सुद्धा सुरू होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी महत्त्वपूर्ण अशा अपडेट आलेले आहे. सोबतच चौथा लाभ सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बघा, 1 जानेवारी 2025 पासून रेशन कार्डची पडताळणी होणार आहे. राज्यामधील पिवळे रेशन कार्ड, केसरी रेशन कार्ड या दोन रेशन कार्डची पडताळणी होणार आहे. जर तुम्ही त्यासाठी पात्र नसाल तर तुमचे नाव रेशन कार्डमधून कमी केलं जाईल. सोबतच तुम्हाला अपात्र सुद्धा ठरवलं जाणार आहे. परंतु जे पात्र ठरतील तर त्यांना प्राथमिक स्वरूपामध्ये प्रत्येक योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि वर्षानुवर्ष त्यांना रेशन कार्डवरती धान्य असेल, अनुदानाच्या स्वरूपामध्ये दिले जाणारे पैसे असतील तर ते 100% दिलेच जाणार आहे. सोबतच पाचवा जो लाभ आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. बघा, राज्यातील पात्र असलेल्या सर्व नागरिकांनी, सर्व रेशनधारकांनी KYC करणं गरजेचं आहे. KYC दरम्यान जर अपात्र ठरलात तर तुमचे रेशन कार्डसुद्धा बंद होऊ शकते. सोबतच तुम्हाला अन्न पुरवठा विभागामध्ये आपले रेशन कार्ड जमा करायचे आहे. परंतु जर तुम्ही KYC नंतर पात्र ठरला तर तुम्हाला शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये शिलाई मशीन आहे, सोबतच मोफत पिठाची गिरण आहे, अशा योजनांचा लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये दिला जाणार आहे. त्याच्यामुळे KYC करणं गरजेचं आहे, त्यानंतरच तुम्हाला हे लाभ दिले जाणार आहेत. बघा, राज्यामध्ये नवीन सरकार आलेलं आहे. महायुतीच्या सरकारने रेशनधारकांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना सुरू केलेल्या आहेत, परंतु त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्यामधील सर्व नागरिकांना या योजनांची माहिती देण्याचा प्रयत्न असतो. त्याच्यामुळे चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, पात्र लाभार्थ्यांना 5 वर्ष लाभ 100% दिला जाणार आहे. बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, सोबतच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहे. तर यांनी दोन दोन बोटे का केलेले आहेत? तर राज्यामधील सर्व नागरिकांना ज्याच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर अशा नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण अशा अपडेट दिलेल्या होत्या. बघा, जे जे पात्र ठरले असतील तर त्यांना काहीही अडचण नाही. तुम्ही सुद्धा 31 डिसेंबरच्या अगोदर KYC करायचे आहे, अन्यथा तुमचे सुद्धा रेशन कार्डमधून नाव सुद्धा कमी होऊ शकते. जरी तुम्ही पात्र असाल तरी पण तुम्ही जर KYC करण्यासाठी टाळाटाळ केली, KYC केली नाही तर तुमचे सुद्धा रेशन कार्डमधून नाव कमी केलं जाईल. परंतु जे जे पात्र ठरतील तर त्यांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी महत्त्वाचा आदेश दिलेला आहे. बघा, पात्र लाभार्थ्यांना कमीत कमी 5 वर्ष रेशन कार्डवरती लाभ दिला जाणार आहे. अन्नदानामध्ये बदल करून त्याच्यामध्ये तांदूळ बंद केलेला आहे आणि नऊ वस्तूसुद्धा सुरू केलेल्या आहे. तर बघा, अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तर चला भेटूयात उद्याच्या नवीन योजनेच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.